नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशी भाजी बघणार आहोत की घरात जर काहीच भाजी नसेल, अगदी काहीच नाही आणि काहीतरी चमचमीत भाजी घरच्यांची खायची इच्छा आहे किंवा घरी कोणी पाहुणे आले असतील आणि घरात भाजीला काहीच नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. अतिशय कमीत कमी साहित्यात आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात ही भाजी तयार होते. खायला खूप चमचमीत, खूप टेस्टी, अगदी आलेले पाहुणेसुद्धा म्हणतील, पाहुणेसुद्धा भाजी आवडल्यामुळे 2 पोळ्या जास्त जेवून जातील आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटण सगळ्यात पहिले तयार करायचं आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, कढीपत्ता, अद्रकचे 2 तुकडे घेतले छोटे, कोथिंबीरच्या काड्या आणि 1 चमचा जिरं. पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं. एका मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी भरून बेसन घेतलेलं आहे. यात खोबऱ्याचा किस घालायचा आहे, साधारण 2 चमचे एवढा खोबऱ्याचा किस घातलेला आहे. 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून घालायचा याप्रमाणे. लाल मिरची पावडर 1 चमचा, मीठ 1 चमचा, तुम्ही मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे आणि आपण जी पेस्ट तयार करून घेतली ते 1 चमचा पेस्ट घालून घेतलेली आहे ती. थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे सगळं साहित्य मिक्स करून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालायचं, कारण बेसन भिजवताना पाणी थोडंसं जरी जास्त पडलं तर त्याचा गोळा होत नाही. त्यामुळे पाणी अगदी बेतानी थोडं थोडं करून घालायचं. हाताला तेल लावून त्याचा छान असा गोळा बांधून घेतलेला आहे. हे बघा, याप्रमाणे गोळा तयार झाला आहे आपला. पोळपाट घ्यायचं, पोळपाटावर हे जे आपलं मिश्रण आहे त्यातलं थोडं मिश्रण घेऊन त्याच्या लांब अशा लोळ्या तयार करून घ्यायच्या. मी इथे अर्ध मिश्रण घेतलेलं आहे आणि याप्रमाणे थोड्याशा अशा जाडसर लोळ्या करून घ्यायच्या आपल्याला. तर हे बघा, याप्रमाणे आपल्याला लोळी, मी एकच लोळी केलेली आहे मोठी, करून घ्यायचं. दोन्ही साईडनी कट करून घ्यायचा आहे भाग आणि साधारण 1 ते 1.5 इंच लांबीला याचे काप करून घ्यायचे आपल्याला याप्रमाणे. हे बघा, हे रशामध्ये टाकल्यावर थोडेसे अजून जाड होतात. याप्रमाणे सगळे काप तयार करून घ्यायचे आहेत. उरलेल्या बेसनाचे पण आपण असेच काप तयार करून घेतो आहे आणि हे पूर्ण आपले बेसनाचे काप तयार झालेले आहे, भिजवलेल्या बेसनाचे. तर आता आपल्याला रस्सा करायचा आहे. रशासाठी साहित्य घेतलेलं आहे. साधारण 2 टेबलस्पून एवढं खोबरा किस घेतलेला आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं, थोडीशी कढीपत्ता, थोडेसे 2 अद्रकचे तुकडे घेतलेले आहे आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे. तर पाणी घालून याचं वाटण करून घ्यायचं आहे बारीक. कढईमध्ये साधारण 3 मोठे चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं.
गरम झालं तेल की यात पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर यात पूर्ण वाटण घालून घ्यायचं. साधारण 4 चमचे एवढं हे वाटण आहे. पूर्ण वाटण घालून घेतलेलं आहे मी. तेलामध्ये परतवून घ्यायचं. साधारण 3-1 मिनिट परतवून घ्यायचं. हे मीडियम फ्लेमला परतवून घ्यायचं. जेवढं जास्त चांगलं भाजलं जाईल ते तेवढी रशाला टेस्ट चांगली येत असते. 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे व्यवस्थित असं होऊ द्यायचं तेलामध्ये. हे बघा, छान असं तेलामध्ये झालेलं आहे. 1 चमचा धने पावडर घातलेला आहे आणि काळा मसाला घालायचा आहे. काळा मसाला 2 चमचे घातलेला आहे. काळा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही घरात वापरणीचा जो मसाला असेल तो घालू शकता. थोडंसं मी मिक्सरच्या पॉटला पाणी घातलेलं आहे, अगदी पाव ग्लासपेक्षाही कमी, तर ते घालून घेतलेलं आहे यात. इथे भाजीला आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि मग पुन्हा पाणी घालायचं आपल्याला. तर इथे मी गरम पाणी 1 ग्लास घातलेला आहे. पुन्हा आपण पाणी घालणार आहोत. इथे थोडं थोडं करून मी पुन्हा 1 ग्लास पाणी घालते आहे. तुम्ही कमी जास्त जसं लागेल तसं पाणी घालू शकता. तर इथे 2 ग्लास पाणी आपण यूज केलेलं आहे. 1 चमचा मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण झाकून उकळी येऊ द्यायची आहे. तर हे बघा, छान अशी उकळी आली की यात आपल्याला आपण जे काप करून घेतलेले आहे भिजवलेल्या बेसनाचे ते यात घालून घ्यायचे. याप्रमाणे अतिशय झटपट होणारी ही भाजी आहे. पुन्हा आपल्याला 5 मिनिट उकळी काढून घ्यायची आहे मंद गॅसवर. झाकण झाकून मंद गॅसवर 5 मिनिट होऊ द्यायचं. आणि हे बघा, छान आपण हे जे काप करून घेतले होते बेसनाचे ते रशामध्ये छान असे मोठे होऊन आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे शिजले आहेत आपण 5 मिनिट शिजवल्यामुळे. गरम असल्यामुळे मी हाताने चमच्यानी तोडून दाखवलेलं आहे, हाताने सुद्धा तोडून दाखवलं. तर ही आपली भाजी तयार झालेली आहे. ही अतिशय झटपट होणारी भाजी आहे आणि कुणालाही आवडेल अशी ही भाजी आहे. वरतून 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून द्यायचा. सर्विंग बाउलमध्ये ही आपण काढू शकतो. भाजी आपली झालेली आहे. ही केव्हाही पाहुणे आले असताना किंवा घरात भाजीला नसताना नक्कीच ट्राय करू शकतो. तुम्हाला आवडेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.